शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य नाशिक यांच्या वतीने व्यवस्थापकीय संचालक महावितरण विभागद्वारा अधीक्षक अभियंता नाशिक शहर मंडल कार्यालय यास नाशिक रोड येथे वीज व्यवस्थापकीय वितरण संस्था याकरिता निवेदन देण्यात आले. प्रीपेड वीज मीटर नाकारणे विषयी माननीय विभागीय श्री काळेसाहेब यांना निवेदन देण्यात आले. यादी निवेदनात महावितरणकडून वीज ग्राहकांना प्रीपेड वीज मीटर बसविण्याबाबत प्रक्रिया सुरू आहे. वास्तविक वीज मीटर निवडीबाबत वीज कायदा 2003 कलम 55 नुसार ग्राहक स्वतंत्र आहे. मात्र वीज वितरण कंपनीकडून एक प्रकारे अघोषित सक्तीचे करून प्रीपेड मीटर लावणे बंधनकारक असल्याचे चित्र उभारण्यात येत आहे, जे वीज कायद्यातील तरतुदीचे सरळ सरळ उल्लंघन होत आहे. त्यामुळे प्रीपेड मीटर बसविण्यासाठी अजिबात इच्छुक नाही. याकरिता वीज जोडणीसाठी प्रीपेड मीटर लावू नये अशा पद्धतीचे अर्ज या ठिकाणी देण्यात आले. अध्यक्ष अशोक रघुनाथ खालकर यांच्यातर्फे विलास देवडे, ग्राहक पंचायत कक्ष अधिकारी वीज कंपनी सदर्भ निवेदन या ठिकाणी देण्यात आले असून याप्रसंगी या ठिकाणी अशोकराव खालकर, अध्यक्ष बहुजन शेतकरी संघटना, रमेश आवटे, सचिव निवृत्ती महाराज अरेगडे, सदस्य मधुकरराव सातपुते, विष्णुपंत गायके पडसे, नामदेव बोराडे, नंदू सोनवणे, नाशिक रोड, लक्षण मंडले, नाशिक रोड, शिवाजीराव मस्के, तानाजी कुठे, बेलद गवा, वसंतराव अरे इंगडे, नाशिक रोड, कुमुनाना नागरे चेहडी, मोतीराम जाधव शिंदे, अशोक पाडदे वडनेर दुमाला, अशोकराव ठुबे दोनवाडी, अनंतराव भोर नाशिक रोड आदी मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मान्यवरांनी या ठिकाणी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटवणे, नाशिक रोड.
ठिकाणी महावितरणनी जे धोरण आखलंय किंवा शासनाने जे धोरण आखलंय असं जर म्हटलं तर मला वाटतं चुकीचं ठरणार नाही. महावितरण हे माध्यम आहे, परंतु खरी लूट जी करायची ती शासन करतानाच करायची असं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. त्याच्यासाठी आज आमच्याकडे विविध प्रकारचे विविध माध्यमातून काम करणारे सर्व समाजसेवक या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. या ठिकाणी मंडाले साहेब आहेत, निवृत्ती महाराज आरिंगले आहेत, रमेशजी आवटे आहेत, मस्के साहेब आहेत, सातपुते साहेब आहेत. ही सर्व मंडळी चळवळीतली आणि आम्ही जे निवेदन देतोय त्या निवेदनाची त्वरित जर दखल घेतली नाही तर मग मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आम्हाला आंदोलन उभं करावं लागेल आणि त्याची सर्व जबाबदारी ही शासना
असे आज ह्या ठिकाणी बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं जे काही निवेदन देतो आहोत आम्ही सगळ्या या परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं, ग्राहकांच्या वतीनं, त्याच्यामागं कारण फक्त एकच आहे. हे जे स्मार्ट मीटर, प्रीपेड मीटर बसवायचे, हे कशाकरता बसवायचे किंवा याच्यातून ग्राहकांचा नेमका काय फायदा होणार आहे आणि याच्या अगोदरची प्रचलित जी सिस्टीम आहे त्यात आणि याच्यात काय बदल होणार आहे हे अजून ग्राहकांना काही ते समजलेलं नाही आहे आणि ग्राहकांचा तो हक्क आहे हे सगळे समजून घेण्याचा. तर याच्यातून जर म्हणजे ग्राहकांवर जर विनाकारण भुर्दंड पडणार असेल त्या मीटर बिला नवीन याच्या मीटर बिलामुळं, तर ते आम्हाला अजून समजलेलंच नाही, ग्राहकांना समजलं नाही. आणि मुळात पहिली गोष्ट, कुठलीही प्रणाली जर बदलायची असेल महावितरणला तर कमीत कमी ग्राहकांशी चर्चा करून त्यांच्याशी काही सुसंवाद करून अशा पद्धतीची एक साधारणतः ती पद्धत राहते. पण ह्यामध्ये असं दिसतं का कुठल्या तरी वेगळ्याच कारणाने ही सगळी योजना चालू आहे, ही आमच्या लक्षात येऊन राहिलेली आहे. तर सर्व ग्राहकांच्या वतीनं आज हे निवेदन अधिकाऱ्यांना देत आहोत. याच्यातून त्यांनी ही प्रक्रिया त्वरित थांबवावी नंबर एक. आणि याच्यात जर ग्राहकांचा काय फायदा होत असेल तर ते त्यांनी आम्हाला तपशीलवार सांगावं आणि त्याचे ते हे नीट व्यवस्थितपणे जर सांगितलं तर आमच्या लक्षात येईल की याच्यात आमचा ग्राहकांचा फायदा आहे, पण तसं काही दिसत नाही. यापूर्वीही शेतकऱ्यांच्या बाबत अनेक निर्णय घेताना परस्पर निर्णय घेतल्याने अनेक ठिकाणी शेतकरी त्रासला जातो. आता कांद्याच्या प्रश्नामध्ये जरी केंद्र सरकारनं नाफेडचे अधिकार काढून घेतले तरी देखील आज त्याचा उलटा पण परिणाम झालेला आहे. आज पुन्हा कांद्याचे भाव कमी झालेले आहेत. तर हे सगळे निर्णय घेताना शासनाने काही संबंधित जाणकार लोकांशी, शेतकऱ्यांशी बोलून निर्णय घ्यावेत, जेणेकरून वादविवाद होणार नाही. तर शासनाने ही मीटर बसवण्याची योजना ताबडतोब थांबवावी महावितरणला आणि ग्राहकांनी जर त्यांनी ऐकलं नाही आमचं आज तर रद्दच करावी आणि जर ऐकलं नाही आज तर आम्ही जन आंदोलन पण करू आणि शेवटी ग्राहक कायद्याच्या अंतर्गत आम्ही कोर्टात पण या संदर्भाने त्याच्यावर आम्ही.
रद्द करावी, थांबवावी रद्द करावी. बोला.
आज या बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीने महावितरणला आम्ही आज निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि हमकरोशी कायदा चाललेला आहे आणि या शेतकरी हा जगलाच नाही पाहिजे अशा पद्धतीने या शासनाची धोरणं तयार झालेली. आणि आजपर्यंत आज तुम्हाला सांगतो, प्रत्येक शेतकऱ्यांच्या विरोधातलीच यांचे कार्यक्रम राबवले जात आहे. आज लाईटच्या बाबतीत प्रत्येकाने आज आमच्या रमेश आवटेंनी महाराजनी आणि त्यांच्या याच्यातून सांगितलेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं जर असे मीटर्स वगैरे बसवले तर निश्चितच शेतकऱ्यांची इतकं हानी होईल आणि आमच्या कामगारांचा सुद्धा दृष्टिकोनातून ते अगदी हितावह नाही. त्या दृष्टिकोनातून आजच्या मितीने आजही सर्व बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं आमचे विष्णुपंत गायके, शिवाजी म्हस्के, रमेश आवटे आणि आर्मी साहेब आणि अशोक अण्णा वगैरे आणि मंडल साहेब सर्व इतर सगळे भारदस्त अगदी कार्यकर्ते जमा झालेले आणि महावितरणला आता ते 5-1 मिनिटातच निवेदन त्यांना सुपूर्द करतील अशा धोरणातून काहीतरी आता मार्ग.
बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी महावितरण कंपनीच्या वतीनं जे प्रीपेड मीटर बसवण्यात येत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि ते थांबवण्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व बहुजन शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि सभासद या ठिकाणी ग्राहकांच्या वतीनं आलेलो आहोत. आज जे काही चालू आहे अतिशय भयानक अशी परिस्थिती आहे. त्यामध्ये जबरदस्तीने मीटर बसवण्याचं काम आणि तेही प्रीपेड मीटर, म्हणजे ज्या क्षणी तुमचं त्या ठिकाणी तुमचा जो बॅलन्स असेल तो संपेल, त्याच वेळेला लाईट त्या ठिकाणी जाईल. या ठिकाणी आवटेंनी सांगितल्याप्रमाणे कुठलंही एखादं हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी ऑपरेशन चालू असेल आणि त्याच वेळेला जर लाईट गेली तर निश्चितपणाने त्या ठिकाणी त्या रुग्णाचा जीव धोक्यात येऊ शकतो. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या बाबतीत त्याची लागवड ज्या वेळेला चालू असेल त्याच वेळेला जर त्याचं बॅलन्स संपला तर निश्चितपणानं त्याचंही नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि ज्या परिस्थितीमध्ये हे कॉन्ट्रॅक्टर लोकांसाठी किंवा जे काही उद्योगपती आहेत त्यांच्याच घर भरण्यासाठी हा उद्योग या ठिकाणी वितरणच्या माध्यमातून चालू झालेला आहे. आणि निश्चितपणानं या ठिकाणी जे मीटर 6,000चं मीटर आहे ते 11,000 12,000 अशा पद्धतीने ग्राहकांकडून ते वसूल केलं जाणार आहे. या सगळ्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज सर्वप्रथम या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे आणि प्रसंगी या ठिकाणी ही जबरदस्ती थांबवली नाही तर निश्चितपणानं सर्व ग्राहकांना घेऊन आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरणार, याची खबरदारी शासनाने आणि महावितरणने घ्यावी असं आमच्या
बहुजन शेतकरी संघटनेच्या वतीने प्रीपेड कार्डला विरोध करण्यासाठी इथं आम्ही सर्वजण जमा झालेलो आहोत. मी महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उपाध्यक्ष शरदचंद्र पवार गट च्या वतीने मी इथे उपस्थित आहे. ह्याच्या प्रीपेड कार्डला आमचा प्रचंड विरोध आहे. जे का आता आमचे सहकारी मित्रांनी सर्वांनी सांगितलं की याच्यामध्ये शेतकऱ्यांचं कसं नुकसान आहे. हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन चालू असताना जर प्रीपेड कार्ड संपलं तर त्याचे दुष्परिणाम काय होईल, म्हणजेच नागरिकांना याचे परिणाम आणि दुष्परिणाम याची अजूनपर्यंत माहिती दिलेली नाही. याबाबत आम्ही आता निवेदन देणार आहे. आंदोलनही करण्याची वेळ आहे तर आंदोलन करू, पण नक्कीच या 2-3 दिवसामध्ये आदरणीय शेतकऱ्यांचे नेते, शेतकऱ्यांचे कैवारी आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना आम्ही याबाबत निवेदन देऊ आणि ते या गोष्टीकडे लक्ष देण्यात.